हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीची तहकूब गावसभा सोमवारी सकाळी अनेक विषयांवर खडाजंगी चर्चा होत पार पडली. सोमवारी सकाळी सरपंच सौ पल्लवी पोवार यांच्या अध्यक्षतेखाली सदर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कुमार वजिरे यांनी सभेपुढे सर्व विषयांचे वाचन केले. यावेळी गावरांमधील ओपन स्पेस ग्रामपंचायतीने ताब्यात घेणे, अतिक्रमण काढणे व गायरांमधील चारही बाजूचे रस्ते रिकामे करणे, स्मार्ट मीटरला विरोध करून जुने मीटरच बसविणे, बस स्टँडवरील अतिक्रमण काढणे, दिव्यांग बांधवांना पन्नास टक्के घरफाळा करात सूट देणे यासह अनेक विषयांवर चर्चा करून ठराव मंजूर करण्यात आले. यानंतर जलजीवन योजनेच्या रखडलेल्या कामांच्या विषयावरून यासिन मुजावर, यशवंत वाणी, सूर्यकांत जाधव, सुशांत शिंदे, किसन शिंदे यांनी अनेक प्रश्नांचा भडीमार करत सत्ताधाऱ्यांना धारेवर धरले. सदर जलजीवन योजनेच्या कामांमध्ये अनेक त्रुटी निर्माण झाल्या असताना देखील राजकीय दृष्टिकोन समोर ठेवून सत्ताधारी सदरची योजना मनमानी पद्धतीने करीत असल्याचा आरोप विरोधकांनी केला. यावेळी सत्ताधारी व विरोधक यांच्यामध्ये खडाजंगी पाहावयास मिळाली. जलजीवन योजनेसंदर्भात यापूर्वी देखील अनेक ग्रामपंचायतींमध्ये अनेक वादळी चर्चा झाल्या आहेत, तरी देखील जलजीवन मिशन योजनेच्या कामांकडे संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप उपस्थित नागरिकांनी केला. या अनुषंगाने दिनांक सोळा जून रोजी तारदाळ खोतवाडी जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत विशेष गावसभेचे आयोजन करण्यात आले असून या गावसभेत संबंधित योजनेचे अधिकारी व मक्तेदार यांच्या समवेत योजनेसंदर्भात खुली चर्चा होणार असून याकडे दोन्ही गावांच्या ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे. सदरच्या चर्चेत काय निष्पन्न होणार हे मात्र बघणे गरजेचे आहे. यावेळी उपसरपंच मृत्युंजय पाटील, विनोद कोराणे, सचिन पवार, सौ लक्ष्मी चौगुले, प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, सूरज कोळी, नितीन खोचरे, रणजित पवार, वसंत चौगुले, रमेश नर्मदे, जीवन माने, भाऊसो चौगुले, सचिन चौगुले, गजानन पाटील, विजय चौगुले, शिवकुमार विभुते यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.